नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, basic to advance maths by Prashant sir या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत सर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत समीकरणातील पक्षांतर भाग दोन हा व्हिडिओ. त्या अगोदर समीकरणे सोडवण्यासाठी पक्षांतराचा खूप मोठा उपयोग आपल्याला होतो. तसेच कोणत्याही चलाच्या जी माहीत नाही अशा माहीत नसलेल्या चलाच्या जर आपल्याला किमती काढायच्या असतील तर पक्षांतराशिवाय आपण त्या काढू शकत नाही. आणि अगदी बेसिक पासून जर पक्षांतर समजलं आपल्याला तरच विद्यार्थी मित्रांनो समीकरणे अचूकपणे अचूकरित्या आपल्याला सोडवता येतात. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्या अगोदर तुम्ही माझा समीकरणातील पक्षांतर भाग एक हा व्हिडिओ जरूर पहा, कारण त्यामध्ये मी बेसिक बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर केलेल्या आहेत आणि ते समजलं तरच तुम्हाला हा व्हिडिओ अगदी अचूकरित्या तंतोतंतपणे या ठिकाणी सोडवता येईल. तरी या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहिल्या भागाची लिंक देत आहे, ती अगोदर तुम्ही जरूर पाहावी. तर विद्यार्थ्यांनो, या तर या ठिकाणी दोन ही सहगुणकामध्ये आहे, म्हणजेच गुणाकाराच्या स्वरूपात आहे आणि पाच ही संख्या बेरजेच्या स्वरूपात आहे. म्हणजेच एकाच उदाहरणामध्ये दोन क्रिया, आता मिश्र स्वरूपाचं हे गणित आहे. तर हे सोडवत असताना विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिल्यांदा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की एक्स ची किंमत तर तुम्हाला काढायची, मग एक्स या चलाची माहित नसलेल्या चलाची जर किंमत काढायची असेल तर अगोदर बेरजेमधली जी संख्या असते किंवा वजाबाकीमधली संख्या असते त्याला या ठिकाणी उजव्या बाजूला त्याचं पक्षांतर करायचं. म्हणजेच दोन एक्स हे आहे तसं लिहायचं, बरोबरला बरोबर चिन्ह द्यायचं आणि तेरा या उजव्या बाजूच्या संख्येमधून आता हे बेरजेमधले पाच पलीकडे गेल्यानंतर म्हणजेच उजव्या बाजूकडे गेल्यावर ते ऋणामध्ये जातात, म्हणजे वजाबाकी होते. आता तेरा मधून विद्यार्थी मित्रांनो पाच गेले, यांची या ठिकाणी वजाबाकी होईल, म्हणजेच दोन एक्स बरोबर तेरा मधून पाच गेले तर या ठिकाणी आठ उरतात, म्हणजे दोन एक्स बरोबर आठ या ठिकाणी ही स्टेप आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता जो की गुणाकारामधला संबंध असलेला जो दोन हा सहगुणक आहे तर या दोन या सहगुणकाला गुणाकारातून जर आपल्याला पक्षांतर करायचं असेल उजव्या बाजूकडे तर तुम्हाला माहिती आहे बेसिक मध्ये मी सांगितलेलं आहे की हे जे गुणाकारातले दोन या ठिकाणी पक्षांतरामध्ये उजवीकडे भागाकारामध्ये जातात, म्हणजेच छेदस्थानी जातात, म्हणजेच या ठिकाणी एक्स बरोबर आठ छेद दोन अशा पद्धतीची मांडणी होईल. नंतर आठ या संख्येला दोन या छेदाने या ठिकाणी भागायचे, म्हणजेच बे एक बे बे चोक आठ, या ठिकाणी चारचा भाग बसला, म्हणजेच एक्स बरोबर चार हे या पहिल्या उदाहरणाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला पाहायला. विद्यार्थी मित्रांनो आपण दुसरं उदाहरण या ठिकाणी पाहूया. उदाहरण असं आहे की बारा वाय वजा आठ बरोबर सोळा, म्हणजेच या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे बघायचंय वाय या चलाची किंमत काढायची, बेसिक लक्षात ठेवायचंय, गुणाकार आणि वजाबाकी या दोन क्रियामध्ये सगळ्यात सुरुवातीला अगोदर हे ऋण आठ जातील उजवीकडे, पक्षांतर होईल. बघूया बारा वाय बरोबर सोळा ऋण आठचं पक्षांतर झालं की ते धन आठ होणार, म्हणजेच या ठिकाणी बारा वाय बरोबर सोळा आणि आठ यांची बेरीज चोवीस होईल. आता शेवटी वाय या चलाची किंमत काढताना बारा हे गुणाकारात असल्यामुळे बारा या संख्येचं पक्षांतर उजवीकडे भागाकारात म्हणजे छेदामध्ये होईल, म्हणजेच वाय बरोबर चोवीस छेद बारा. आता बारा या संख्येने चोवीस ला जर तुमचा पाढा चांगला पाठ असेल तर तुम्ही डायरेक्ट भाग घालवाल किंवा दोन्ही तुम्हाला भाग घालवता येईल. बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो वाय बरोबर दोन हे या ठिकाणी या दुसऱ्या उदाहरणाचं उत्तर आपल्याला मिळतं. आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे की आलेल्या किमती जर तुम्ही दिलेल्या चलामध्ये ठेवल्या, त्या उदाहरणात ठेवल्या तर तुम्हाला त्या ठिकाणी पडताळाही घेता येतो. या ठिकाणी तिसरं उदाहरण या ठिकाणी पाहूया. अठरा डी वजा दहा छेद दोन बरोबर बावीस. आता या उदाहरणामध्ये विद्यार्थी मित्रांनो गुणाकार आहे, वजाबाकी आहे आणि छेदस्थानी संख्या आहे म्हणजेच भागाकार आहे. तीन क्रिया आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न नक्कीच आला असेल की गुणाकार, वजाबाकी आणि भागाकार यामध्ये अगोदर कोणाला पक्षांतरामध्ये आपण उजव्या बाजूला न्यायचं, तर खूपच महत्वाचं आहे. सगळ्यात अगोदर आपलं लक्ष गेलं पाहिजे छेदस्थानच्या संख्येकडे, म्हणजे जोपर्यंत हा छेद भागाकारातला गुणाकारामध्ये पक्षांतरामध्ये जात नाही, उजवीकडे जात नाही, तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो ते एक रेषीय समीकरण मिळत नाही. म्हणून सुरुवातीला भागाकाराची क्रिया अगोदर या ठिकाणी पक्षांतरामध्ये या ठिकाणी आपण गुणाकारामध्ये त्याचं उत्तर काढायचं. म्हणजेच या ठिकाणी अठरा डी वजा दहा बरोबर बावीस आणि हे गुणाकारामध्ये आलेले दोन, म्हणजेच या ठिकाणी स्टेप अशी होईल अठरा डी वजा दहा बरोबर बावीस गुणे चव्वेचाळीस. आता हे गणित विद्यार्थी मित्रांनो पहा या दुसऱ्या उदाहरणासारखं वाटतं. आता इथून पुढे आपल्याला माहिती आहे, आपण दुसऱ्या उदाहरणामध्ये सोडवलेलं आहे की ऋण आणि गुणाकार यामध्ये अगोदर ही वजाबाकीमध्ये संख्या या ठिकाणी पुढे पक्षांतरामध्ये म्हणजे उजवीकडे जाईल, चिन्ह बदलेल, ऋणाचं धन होईल. म्हणजेच या ठिकाणी अठरा डी बरोबर चव्वेचाळीस आणि हे ऋण दहा पलीकडे गेलं की ते धन दहा होतं, म्हणजेच अठरा डी बरोबर चव्वेचाळीस आणि दहा यांची बेरीज होईल चोपन्न. आता गुणाकारामधले जोपर्यंत अठरा ही संख्या छेदस्थानी उजव्या बाजूला जात नाही पक्षांतरामध्ये तोपर्यंत या ठिकाणी डी ची किंमत मिळणार नाही, म्हणून डी बरोबर चोपन्न आणि अठरा हे छेदामध्ये जातील, म्हणजे अठरा या संख्येने चोपन्न ला भागायचं. आता अठराचा पाढा जर तुम्हाला येत असेल तर अठराने तुम्हाला या ठिकाणी चोपन्न ला भाग देता येईल, आणि जर, जर नसेल येत तर या ठिकाणी दोनची किंवा तीनची कसोटी वापरून या ठिकाणी आपण हे विभाज्यतेच्या कसोटीनुसार देखील सोडू शकतो. तर अठरा एक अठरा, अठरा त्रिक चोपन्न अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी डी ची किंमत तीन आपल्याला मिळते. जर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर या ठिकाणी स्क्रीनशॉट घेऊ शकता.
या ठिकाणी आपण चौथं उदाहरण पाहूया. चार एम अधिक दोन बरोबर दोन एम अधिक अठरा. तर हे गणित विद्यार्थी मित्रांनो थोडंसं वरच्या लेवलचं आपल्याला या ठिकाणी मी घेतलेलं आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो आपण सगळ्या कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर केलेल्या आहेत. मित्रांनो आपण चौथं उदाहरण पाहूया. चार एम अधिक दोन बरोबर दोन एम अधिक अठरा. आता हे जे उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो हे वरच्या लेवलचं आहे, कारण या उदाहरणामध्ये विद्यार्थी मित्रांनो जर बघितलं तर डाव्या बाजूकडे आणि उजव्या बाजूकडे तुम्हाला एकच चल पाहायला मिळतं, म्हणजेच या ठिकाणी स्वरूप पदे पाहायला मिळतात, सारखी पदे पाहायला मिळतात, त्याला इंग्लिशमध्ये आपण लाईक टर्म्स असं देखील म्हणतो. आणि अठरा आणि दोन या संख्या देखील आपल्याला, याला आपण स्थिर पद किंवा स्थिर अंक असं म्हणतो. मग आता काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, हे गणित सोडवताना तुम्हाला सारखे सारखे पद स्वरूप पद एका बाजूला घ्यायचे, म्हणजेच चल या ठिकाणी डाव्या बाजूला घेऊया आणि संख्या म्हणजे स्थिर पद हे उजव्या बाजूला घेऊया. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो चार एम या पदाबरोबर या ठिकाणी उजव्या बाजूचं जे दोन एम हे बेरजेमध्ये आहे ते या ठिकाणी डाव्या बाजूकडे पक्षांतर झालं तर या ठिकाणी धन दोन एमचं या ठिकाणी ऋण दोन एम येतं. बरोबर चिन्हाला बरोबर चिन्ह द्या. अठरा ही संख्या उजवीकडे आहे ती उजवीकडे तशीच राहू द्या, पण अठरा या संख्येच्या सोबत आलेली डाव्या बाजूची जी संख्या आहे मात्र ती उजवीकडे आणायला विसरू नका, कारण धन दोन या संख्येचं पक्षांतर जर उजव्या बाजूकडे झालं तर ते ऋण दोन असं येतं, म्हणजे वजाबाकीमध्ये येतं. म्हणजे थोडक्यात काय विद्यार्थी मित्रांनो, अशा गणितामध्ये अशा उदाहरणामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सारखे सारखे चल असलेली जी पदं आहेत ती डाव्या बाजूला घ्यावी लागतात पक्षांतर करून चिन्हांचा नियम समजून, आणि अंक जे असतात संख्या ज्या असतात त्या उजवीकडे आपल्याला घ्याव्या लागतात. म्हणजे अठराच्या सोबत दोन हे या ठिकाणी पक्षांतरामध्ये उजवीकडे आलं आणि चार एम सोबत हे धन दोन एम पक्षांतरामध्ये डावीकडे आले. आता सर्व पदांची बेरीज वजाबाकी होते म्हणून या ठिकाणी आपण ते पक्षांतर केलेलं असतं. आता चार एम आणि दोन एम यांचे सहगुणकांची वजाबाकी करा आणि हे चल तसंच लिहा. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो चार एम मधून दोन एम गेले या ठिकाणी दोन एम हे उत्तर मिळतं आणि अठरा मधून दोन गेल्यानंतर या ठिकाणी सोळा उत्तर मिळतं. आता एम ची किंमत शोधण्यासाठी तुम्हाला माहिती आहे हे जे गुणाकारातले दोन एम दोन आहेत हे गुणाकारामधले दोन आहेत ते छेदस्थानी या ठिकाणी सोळाच्या खाली भागाकारामध्ये जातात, म्हणजेच बे एक बे बे आठी सोळा, एम ची किंमत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आठ आपल्याला मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण समीकरणातील पक्षांतर भाग दोन मधील या ठिकाणी पक्षांतरावर आधारित असलेली सर्व गणिते पाहिली. आता या ठिकाणी मी सोडवण्यासाठी तुम्हाला पंधरा एम वजा सहा छेद दोन बरोबर बारा हे उदाहरण देत आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सोडून कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा या प्रश्नाचं उत्तर काय आहे. असेच नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा घेऊन येईल. धन्यवाद.